मित्रांनो नमस्कार, मी विजय आणि आपण पाहताय आपलं बोल की भावा हे मराठमोळं यूट्यूब चॅनल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपल्याला लागली सबस्क्राईब करून टाका. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवील त्या नोटिफिकेशनच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही एकूणच व्हिडिओचा खूप सारा आनंद घेचाल, हीच काय ती माफक अपेक्षा. मित्रांनो, आज ज्या आपण विषयावरती बोलणार आहे तो आपला अत्यंत सगळ्यांच्या क्युरिओसिटी, उत्सुकतेचा विषय, तो म्हणजे संतोष देशमुख हत्याकांड प्रकरणामधला जो मेन आरोपी कृष्णा आंधळे, तो अजूनही पोलिसांच्या तावडीत सापडत नाही किंवा अजूनही त्याच्याबद्दल कुठल्याही प्रकारे पोलिसांना क्लू मिळत नाही. तो कुठे आहे, काय करतोय, त्याची काय अवस्था सध्या आहे, तो कुठल्या परिस्थितीत जगतोय का मेलाय, काय झाले, या कुठल्याही गोष्टीवरती ना पोलिसांना कुठलीही क्लू सापडलाय ना कुठल्याही डिपार्टमेंटला म्हणा किंवा त्यांच्या कुठल्याही संस्थेला, कोणालाही माहित नाही कृष्णा आंधळे नक्की आहे कोण, आहे कुठे. मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला हेच समजून घ्यायचं आहे की कृष्णा आंधळे सध्या चाललंय काय. तर मित्रांनो, हा प्रकरण ज्यावेळेस घडलं त्यावेळेस त्यातले जवळजवळ 10 ते 12 लोक याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह होती. त्यातल्या 10 लोकांवरती मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आली. मकोका अंतर्गत कारवाई करण्यात आल्यानंतर त्यातले सगळे आरोपी एक एक करता त्या ठिकाणी सापडले. सुदर्शन घुले, प्रतीक सांगळे आणि त्याची जयराम चाटे वगैरे ही जी मंडळी होती त्यातलाच एक होता तो कृष्णा आंधळे. हा कृष्णा आंधळे ज्या पद्धतीने वावरत होता, याचं जे काही वावरणं होतं किंवा समाजामध्ये त्याची काही इज्जत होती ती थोडीशी जास्तच होती, कारण तो तो राहत्या गावचा त्याच्या एक ग्रामपंचायतीचा सदस्य होता. तो सरपंचाच्या निवडणुकीला उभा राहिला होता, परंतु तो सरपंच न बनता तो सदस्य बनला होता आणि त्याच्यानंतर त्याचा या पॉलिटिशियन लोकांशी संबंध आले. मित्रांनो, हाच कृष्णा आंधळे आज अशा एका वेगळ्या अवस्थेत लोकांना समोर दिसतोय. अनेकांनी त्याच्याबद्दल वेगवेगळे अर्थ लावले, वेगवेगळ्याच गोष्टी लावल्या आणि खरंच तो बहुरूपी, बहुरंगी, ढंगी माणूस आहे. तो वेगवेगळे रूप घेऊन सगळ्यांना फसवतोय असं हे काही गोष्टी समोर आल्या. तर हा कृष्णा आंधळे नेमका आहे कुठे, तो करतोय काय आणि तो सध्या कोणत्या वेशात फिरतोय, हे एक नवीनच बातमी आपल्या समोर आलेली आहे. मित्रांनो, कृष्णा आंधळे नावाचा व्यक्ती ज्यावेळेस समाजामध्ये प्रत्येकाच्याच म्हणजे प्रत्येक व्यक्तीच्या सानिध्यात तो जात होता, त्याच्यानंतर त्याचं जे काही पुढचं सगळं गोष्टी झाल्या त्या कुठे ना कुठेतरी त्याला कंट्रोलमध्ये ठेवण्यासारख्या होत्या, परंतु त्याने स्वतःला कंट्रोलमध्ये ठेवलं नाही आणि त्याच्यानंतर त्याने संतोष देशमुखांच्या खुनामध्ये सहभाग घेतला.
मित्रांनो, ज्यावेळेस गिरनारी जे मंदिर आहे गुजरातमधलं, तिथून तो पलायन झाला, तिथून तो लंपास झाला आणि तो सैरा-वैरा मिळेल त्या वाटेने पळायला सुरुवात केली त्यांनी. सुरुवातीला सुरत आणि आपलं जे बाउंड्री महाराष्ट्राची पालघर, सुरत, जो काही संपूर्ण तो एरिया पूर्णपणे जंगलातला आहे. त्या जंगलामध्ये तो कुठे ना कुठेतरी अडकला, कुठे कुठेतरी जाण्याचा त्याने प्रयत्न केला. तो सैरा-वैरा पळत होता. कुठे जायचं हे त्याला समजत नव्हतं, कारण पुढे रस्ता त्याला दिसतच नव्हता. त्याला फक्त एक माहित होतं की आपल्या पाठीमागं खूप मोठं पोलिसांचं जाळं लागलेलं आहे. याच्यात जर आपण सापडलो तर आपलं सगळंच मुसळ केरात जाणार आहे. म्हणून तो पळत, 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 पळत तो कुठे वाट दिसेल तिकडे पळत होता. तो जंगलामध्ये आदिवासीचा जो एरिया असतो, त्या आदिवासींच्या एरियामध्ये तो आता सध्या तरी एका मोठ्या नाशिक आणि त्या भागातला आदिवासींचा एक मोठा पाडा आहे. ज्या ठिकाणी साधं कोणीही जाऊ शकत नाही. म्हणजे ती लोकं सोडली तर दुसरं तिथं कोणीच जाऊ शकत नाही. अशा ठिकाणी हा कृष्णा आंधळे वास्तव्यास आहे. आता तो तिथे काय करतोय? तो तिथं आहे तर मग पोलीस डिपार्टमेंट तिथपर्यंत का पोहोचलेलं नाही? किंवा या सगळ्या गोष्टींपाठीमागे एक खूप मोठं पॉलिटिक्स तर असेलच, त्यात नो डाऊट. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्याची ओळख पटणं खूप गरजेचं आहे. त्याची ओळख पटत नाही आणि तो ओळख सतत लपवतोय आपली. कधी तृतीय पंथाच्या वेशात राहतोय, तर कधी कुठल्या वेशात राहतोय आणि तो अट्टल सराईत गुन्हेगार झाल्यासारखा तो अक्षरशः म्हणजे एका मोठ्या गुन्हेगाराला, मोठ्या अंडरवर्ल्डला लाजवेल असं त्याचं काम चाललेलं आहे. तो कुठे राहतोय, कुठे काय करतोय हे कोणालाच कळून देत नाही. आज समजलं तो इथे येतो, तो तिथे नसतोच. तो तिथून दुसरीकडे कुठेतरी गेलेला असतो. तो तिथे गेलाय, तिथून तो दुसरीकडे गेलेला असतो. असं करत करत त्यांनी एक मोठा पाडा गाठला, जिथं कधीच कोणी पोहोचू शकणार नाही हे त्यालाही माहिती आहे. आणि समजा जरी पोलिसांची चाहूल लागली इकडून तिकडून, कारण ते संपूर्ण डोंगराच्या अगदी वरतीच ते वास्तव्य असतं त्या लोकांचं. तिथं तो राहतोय. तिथून त्याला सगळं समजतंय, जगात काय चाललंय, कुठे काय चाललंय, म्हणजे तिथून त्याला सगळ्या गोष्टी तो क्लिअर करतोय. येत्या काळामध्ये त्याचं प्रस्थ वाढलं. या समजा वाल्मिक कराड आणि या गँगला जर यातून सुटका मिळाली, तर कदाचित त्यांची महाराष्ट्रामध्ये दाऊद अंडरवर्ल्डला म्हणजे तोड देईल अशी त्यांची टोळी निर्माण होऊ शकते. तत्पूर्वी याला जेरबंद करणं खूप गरजेचं आहे. हा जिथं पण असेल तिथून याला पकडणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला काय वाटतं? धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.